नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण 11 HPचं मशीन साहेबांना देत आहे. त्यांनी बुकिंग केलेलं आहे. तर त्यांच्यासोबत बोलूयात की त्यांनी कुठे बघितलेलं आहे किंवा हेच मशीन त्यांनी चॉईस का केलं. आता भरपूर बाजारामध्ये बऱ्याच कंपन्या आहेत, पण त्यात त्यांनी किसान क्राफ्टचं मशीन का चॉईस केलं हे आपण त्यांच्यासोबत बोलूयात. तुमचं नाव वगैरे सांगा आपल्या शेतकरी मित्र.
मी विवेक शिवाजी भोसले, वेळे. कारण तर 2-3 वेळा मी इथून बघून गेलो होतो. मोशीला पण आता कृषी प्रदर्शन झालं, तिथं बरीच माहिती घेतली होती.
मोशीला प्रदर्शन.
कारण कल असा होता, भरपूर ठिकाणी विजिट दिली मी, पण ते एक मनामध्ये शंका यायची की कसं आहे, त्याचा वापर कसा आहे, काय आहे. पण नंतर तुमच्यावर फोनवर सतत बोलणं बिलणं असायचं, तुमची मिळालेली साथ आणि एक किसान क्राफ्टचं आणि मोशीमध्ये मी गेलो होतो त्यावेळेस तिथून जी मला माहिती भेटली त्यामध्ये माझं मनाचं समाधान बऱ्यापैकी झालं आणि फायनल डिसिजन घेतलं की मला हेच मिशन घ्यायचं आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे मी पूर्ण म्हणजे ज्यावेळेस माझं मन हे झालं की बाबा नाही, की बाबा मला ह्यातच वळायचं आहे, त्यामुळे मी पूर्ण डिसिजन घेऊन फायनल डिसिजन घेतलं.
बरोबर. चालेल. आणि तुम्ही आधी बऱ्याच मशीन पण बघितल्या, बऱ्याच कंपन्यांच्या मशीन बघितल्या, त्यामध्ये तुम्हाला ह्यात काय वेगळं वाटलं किंवा काय फरक काय जाणवला तुम्हाला?
बरोबर. काय ह्याचं म्हणजे इंजिन पॉवर वगैरे बरे वाटली.
बरोबर आहे.
परत आणि ह्याच्यावर जे तुम्ही जे वस्तू वगैरे देताय, अटॅचमेंट वगैरे देताय, कारण का जर बाकीचे अजून जर घ्यायचं म्हटलं तर काय होतं की अजून मग इन्व्हेस्टमेंट करायला लागते.
अटॅचमेंट, हा हा, कॉस्ट वाढते, बरोबर आहे.
प्रत्येक जण आता विचार करताना काय होतंय की जर आपल्याला हा एक्स्ट्रा जर अटॅचमेंट भेटत असतील तर आपल्या जीव आपण पैसे गुंतवतोय, तर त्यातून जरा मनाचं समाधान होतंय.
हा, बरोबर, हा, चालेल.
त्यासाठी म्हटलं की ओके.
आता ह्यांना आपण अटॅचमेंट पण भरपूर दिलेले आहेत. आपले जी 140ची ऑफर होती ती ऑफर त्यांना साहेबांना आपण दिलेली आहे. त्यामध्ये त्यांना आपण ऊसाचे चाकं, परत 3 रोटावेटर दिलेले आहेत वेगवेगळे भरीचे, आणि रेझर दिलेला आहे, वखर दिलेला आहे आणि एक सीट असेंब्ली सुद्धा दिलेली आहे त्यामध्येच. तर आपण आपलं तुम्ही आता तुमच्या समोर आपण मशीन जोडलेलं, तर तुम्हाला सगळं व्यवस्थित माहिती इथं भेटली का किंवा मिस्त्रीनं वगैरे सगळी माहिती?
मला तर आता प्रॉपर माहिती तर तुम्ही दिलेलीच आहे, त्यातून पण तुम्ही अजून डेमो अजून एक्स्ट्रा देणार आहे, घेतल्यानंतर डेमो वगैरे देणार आहेत.
हा, हो, मशीन घेतल्यानंतर त्यांच्याकडे डेमोला पण पाठवणार आहे.
त्यामुळं माझं तर बऱ्यापैकी शांत मन बरोबर झालेलं आहे.
बरोबर, चालेल. धन्यवाद साहेब, आमच्यावर विश्वास ठेवला तुम्ही आणि धन्यवाद मित्रांनो.